नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज महाराष्ट्र विधानसभेमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यावरून वादळी चर्चा झाली. आत्ता हा व्हिडिओ मी करण्यापूर्वी काही वेळ अगोदर मी बघत होतो चर्चा आणि त्यावेळी मनोज जरांगे यांच्यावरती सगळे तुटून पडत होते. जे मनोज जरांगे यांना डोक्यावर घेत होते तेच लोक, म्हणजे विशेषतः भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे गटाचे लोक हे त्यांच्यावर तुटून पडत होते आणि SIT चौकशीची मागणी करत होते. हे सगळं का करतायत ते? तर मनोज जरांगे पाटील यांनी काही वादग्रस्त वक्तव्य केली, विधानं केली, त्याचं मी कधीही समर्थन केलेलं नाही आणि विरोधी पक्षाचे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी त्याचं समर्थन केलं नाही. परंतु ज्यांच्या कानात तुम्ही काही काही बोलत होतात, काही कानात सांगत होतात, ज्यांच्याशी चर्चा करत होतात, ज्यांच्याबद्दल अत्यंत आदर व्यक्त करत होतात, काही दिवसातच इतकं चित्र बदललं की मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात चौकशीची मागणी, मग गुन्हे खटले दाखल करा, गुन्हे दाखल करा अशी मागणी व्हायला लागली. भारतीय जनता पक्षाचे लोक जे आहेत, महाशक्तीचे लोक, हे किती चलाख आणि चतुर आणि लबाड आहेत ते बघा. जोपर्यंत मनोज जरांगे पाटील छगन भुजबळांवरती टीका करत होते किंवा अन्य काही नेत्यांवर टीका करत होते तोपर्यंत यांचा काही आक्षेप नव्हता. जेव्हा देवेंद्र फडणवीसांना त्यांनी टार्गेटवरती घेतलं त्याबरोबर सगळेजण एकवटले आणि त्यांना असं वाटलं की हा महाराष्ट्राचाच अपमान आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला डंख पोचलेला आहे आणि म्हणून मनोज जरांगेंना घेरण्याचा प्रयत्न सुरू झाला. आज आपल्याला त्याबद्दल बोलायचं नाही, पण ही चीड कशामधून आली आहे की आता ज्यांचा राजकारणाशी संबंध नाही, राजकारणात मला पडायचं नाही असं जे मनोज जरांगे पाटील म्हणत होते, आता एक बातमी अशी प्रसिद्ध झालेली आहे की महाशक्तीचं किंवा महायुतीचं एकूण वर्तन बघून काही जागांवर निवडणुका लढवाव्यात का असं मराठा समाजाच्या काही मंडळींचं मत आहे. आणि जर तसं झालं, जर मराठा समाजाचे म्हणून काही कॅन्डिडेट उभे करण्यात आले तर 13 ते 15 जागांवरती फटका बसू शकतो महायुतीला, हे लक्षात ठेवा. मला हा मुद्दा सांगायचा आहे आणि त्याच्यामुळे भाजपचे नेते आक्रमक आहेत. आज विधानसभेमध्ये प्रथम बोलण्याची संधी देण्यात आली ती आशिष शेलार, भाजपचे मराठा नेते, भाजपच्या मराठा नेत्याचा चेहरा म्हणून. पण आशिष शेलार हे कुठल्याही प्रकारे करिश्मा असलेले नेते नाहीत. ते मागे राहून व्यूहरचना तयार करणे, स्ट्रॅटेजी बनवणे, संघटनात्मक कामात लक्ष देणे, पण ते लोकप्रिय नेते कुठल्याही प्रकारे म्हणता येणार नाहीत, मराठा समाजाचे नेते म्हणून म्हणता येणार नाहीत.
ज्यावेळी मराठा समाज हा एकवटला आणि त्यांनी काहीही यांनी प्रयत्न केले तरी मनोज जरांगे पाटील हेच त्यांचे लोकप्रिय नेते आहेत. भाजपचे कोणी मराठा नेता प्रोजेक्ट करून चंद्रकांत दादा पाटील, आशिष शेलार, विनोद तावडे यांना करिश्मा नाही, ते लोकप्रिय नेते नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटील जर काही चमत्कार चिडून त्यांनी काही चमत्कार दाखवला निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये चमत्कार केला अप्रत्यक्षपणे किंवा प्रत्यक्ष उमेदवार उभे करून, तर आपल्याला फटका बसेल म्हणून भाजपमध्ये घबराट पसरलेली आहे. महाराष्ट्रात घबराट पसरली आहे ती दुसऱ्या कारणामुळे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. काहीही यांनी प्रयत्न केले तर काही उपयोगच होत नाही त्याचा. आणि देवेंद्र फडणवीसांच्या विरोधातलं वातावरण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पसरतं आहे सगळीकडे. एकनाथ शिंदेच्या विरोधात असंतोष आहे आणि अजितदादांच्या विरुद्ध तर प्रचंड असंतोष आहे. ही महाराष्ट्रातली स्थिती आहे. ज्या ठिकाणी 48 पैकी 42 जागा आम्ही निवडून आणू शकतो असं ज्या भाजपला वाटतंय, ते सर्वेमध्ये भाजपच्या म्हणजे महायुतीच्या जागा या कमी आहेत आणि जास्त जागा म्हणजे 28 तरी किमान जागा महाविकास आघाडीला मिळावे असा सर्वेचा अंदाज आहे. आणि आता तर हे जे मराठा समाजाचे प्रश्न असतील किंवा अन्य प्रश्न आहेत त्यामुळे वातावरण आणखी बदलून भाजपच्या किंवा महायुतीच्या विरोधात वातावरण महाराष्ट्रातलं होतं, त्यामुळे भाजपमध्ये घबराट आहे. दुसरं कारण काय आहे मित्रांनो, तर इंडिया आघाडी जी बिखरत आहे, विस्कटत आहे, इंडिया आघाडी नष्टच होत चाललेली आहे, खाक होत चालली आहे निवडणुकीपूर्वी. असं जे मोदी, शहा आणि इथे फडणवीस म्हणतायत तसं बिलकुल झालेलं नाही आहे. मी तुम्हाला सांगतो की जनता पक्षाचे जेव्हा विजय झाला 1977मध्ये इंदिरा गांधींच्या विरोधात, तेव्हा ही जी काय हे ते परिवर्तन जे आले ते अत्यंत शांतपणे, लोकांना पत्ता लागला नव्हता, सर्वसामान्य माणसांनाही त्याचा पत्ता नव्हता की असं परिवर्तन होऊ शकेल, इंदिरा गांधींची सत्ता जाऊ शकेल. त्याचप्रमाणे जर परिवर्तन आता होणार असेल तर ते मूकपणे होईल, शांतपणे होईल, सायलेंट रेव्होल्युशन ज्याला म्हटलं तशा प्रकारची परिवर्तन येऊ शकतं. कोणालाही काहीही सांगता येत नाही अंदाज, जनतेच्या मनात काय चाललंय. परंतु काही घटना आपण लक्षात घेतल्या पाहिजे. एक गोष्ट अशी आहे की जनता पक्षाच्या काळामध्ये बिहारमधून देशामध्ये परिवर्तन आणलं आणि तेही जयप्रकाश नारायण यांची, लोकनायक जयप्रकाश नारायण यांची बिहारच्या गांधी मैदानावरती ऐतिहासिक सभा झाली.
आणि त्यानंतर देशामध्ये परिवर्तन आलं. ज्या ज्यावेळी देशात परिवर्तन येतं ते बिहारमधून येतं असं बोललं जातं ते तेव्हापासून. आणि आज जर बघितलं तर 3 मार्चला राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांची बिहारमध्ये गांधी मैदान, पाटण्यामध्ये गांधी मैदानावरती सभा आहे. आणि आज लक्षात घ्या तुम्ही की तेजस्वी यादव यांनी जरी नितीश कुमार यांनी पलटी मारून पुन्हा एकदा सरकारमध्ये ते बसले असले तरी त्यांची लोकप्रियता रसातळाला गेलेली आहे. पलटूराम म्हणून त्यांची छीथू होती आहे सगळीकडे. आणि बिहार विधानसभेतच स्वतः नितीश कुमार म्हणाले की बिहारला जे विशेष पॅकेज द्यायला पाहिजे होतं ते केंद्र सरकारने, मोदी सरकारने अजूनही दिलेलं नाही आहे, असं आज नितीश कुमार म्हणतात. ते नाराज आहेत. आणि त्यांच्या विरोधात म्हणजे त्याचवेळी जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचं नाव काहीतरी सम्राट चौधरी मला वाटतं, त्यांनी जे उपमुख्यमंत्री आहेत ते नितीश कुमार यांच्यावरती आत्ता त्यांचं जे जोडतोडकी सरकार जे झालं त्याच्या अगोदर नितीश कुमार यांनी बिहारचं वाटोळं केलं असं हे सम्राट साहेब बोलत होते. त्यांच्याचबरोबर त्यांना बसायला लागलं. नितीश कुमार यांना राजकारणातनं बाद करीन मी अशी ज्यांनी गर्जना केली त्यांनाच नितीश कुमार यांचं डेप्युटी बनायला लागले. आणि सम्राट चौधरी म्हणतायत की मी हे केंद्र सरकार व्यवस्थित बिहारला मदत करत आहे आणि नितीश कुमार म्हणतात की काहीच मदत मिळत नाही आम्हाला, असं आज नितीश कुमार म्हणतायत. आणि गिरिराज सिंह जे केंद्रात मंत्री आहेत ते काय म्हणतायत? ते म्हणतायत की नितीश कुमार यांच्या कारभाराबद्दल काही प्रश्न त्यांनी उभे केले आणि आता ते तेजस्वी यादव यांच्या DNAबद्दल प्रश्न उपस्थित करतायत. बघा, DNAबद्दल अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित करणं. नितीश कुमार हे 8 वर्षापूर्वी जेव्हा भाजपपासून दूर गेले होते तेव्हा नितीश कुमारांचा DNA हा मोदीजींनी काढला होता आणि त्यावेळी बिहारच्या जनतेला ते आवडलं नव्हतं. या बिहारच्या अस्मितेवरती तुम्ही डंख मारताय, बिहारचा अपमान करताय, तुम्ही बिहारच्या जनतेचा अपमान करताय असं नितीश कुमार तेव्हा म्हणाले होते. आणि अगणित लोकांनी पोस्टांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे आपले केस पाठवले होते, कुणी आपली नखं पाठवली होती, म्हणजे आमचा DNA काय हे बघा आता शोधा म्हणून, आमचा DNA हा बिहारचा आहे आणि तुम्ही बिहारच्या जनतेचा अपमान करू नका असं तेव्हा सांगण्यात येत होतं. आता नितीश कुमार मोदींच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत, परंतु तेजस्वी यादव यांची यात्रा सुरू झाली.
लोकांशी संपर्क यात्रा सुरू झाली आहे आणि त्याला तुफान प्रतिसाद मिळतो. 4 जिल्हे त्यांनी कव्हर केलेले आहेत आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाताना रस्त्यामध्ये, वाटेमध्ये मोठमोठे प्रचंड गर्दी जमते. जमाव त्यांना पुढे जाऊन देत नाही त्यांच्या ताफ्याला, इतकी गर्दी आहे. आणि तेजस्वी कुठले प्रश्न उपस्थित करतायत तर ते बेरोजगारीचे, पेपर फुटीचे, शैक्षणिक इन्फ्रास्ट्रक्चर नसल्याचे, महागाईचे, आणि त्यांनाच लोकांचा प्रतिसाद मिळतो आहे. त्यामुळे बिहारमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये गेल्यावेळी बिहारमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये बहुसंख्य जागा या भाजपला मिळाल्या होत्या. राजदचा सुपडा पूर्णपणे साफ झाला होता. त्यावेळी मला वाटतं बिहारमध्ये जर आपण बघितलं तर 40पैकी 16 जागा JDUला म्हणजे नितीश कुमारांना मिळाल्या होत्या आणि 4 चिराग पासवानच्या पक्षाला, लोकजनशक्ती पक्षाला मिळाल्या होत्या आणि 17 जागा या भाजपला मिळाल्या होत्या. आणि राजदचा पण पूर्ण पालापाचोळा झाला होता. पण आज तसं वातावरण नाही आहे. मग आज तेजस्वीची पूर्णपणे लोकप्रियता इतकी वाढत चालली आहे की बिहारमध्ये लोकसभेच्या 40पैकी मोठ्या प्रमाणात जागा तेजस्वी यादवला मिळण्याची शक्यता, ही एक गोष्ट. आता बिहारचं आपण बघितलं, पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांची लोकप्रियता कमी झालेली नाही आहे. काही प्रकरणं उद्भवत आहेत, म्हणजे संदेशखाली प्रकरण उद्भवत आहे, त्यामध्ये ममता बॅनर्जी यांना न्यायालयाने सुद्धा चपराक लगावली आहे, त्याचं मी बिलकुल समर्थन करणार नाही. पण पश्चिम बंगालमध्ये गेल्या वेळी भारतीय जनता पक्षाला मोठ्या जागा मिळाल्या होत्या लोकसभेला, काहीतरी मला वाटतं 18 एक जागा मिळाल्या होत्या त्यांना. यावेळी तेवढ्या जागा मिळण्याची शक्यता का कमी आहे? याचं कारण असं आहे की ममता बॅनर्जी अत्यंत अलर्ट मोडवरती आलेले आहेत आणि शिवाय काँग्रेस आणि त्यांची आघाडी होण्याची शक्यता आहे. बघा, राहुल गांधींची जेव्हा न्याययात्रा सुरू झाली पहिल्याच टप्प्यामध्ये ममता बॅनर्जी यांनी नाराजी व्यक्त केली होती त्याबद्दल, पण आता त्यांचा सूर थोडा बदललेला आहे. आणि संदेशखाली प्रकरणामध्ये जो एक मुसलमान समाजाचाच जो तृणमूल काँग्रेसचा नेता आहे तो शहाबुद्दीन, तो गायब झालेला आहे, फरार झालेला आहे आणि त्याला आम्ही अटक करू असं ममता बॅनर्जींना आश्वासन द्यावं लागलेलं आहे. पण तिथे त्याच्या विरोधात बऱ्याचशा स्त्रियांनी तक्रारी केलेल्या आहेत. जमीन बळकावाच्या प्रकरणामध्ये, अत्याचाराच्या प्रकरणामध्ये हे प्रकरण आहे, गंभीर आहे. पण तिथे पश्चिम बंगालमध्ये हिंदू मुस्लिम करण्याचा डाव आहे भाजपचा. अशा वेळी मुस्लिम मतांमधली मोठी मतं ही तिथे काँग्रेसलाही मिळतात आणि म्हणून काँग्रेसला बरोबर घेतलं पाहिजे आपल्याला, नाही तर आपल्याला फटका बसेल ही जाणीव ममता बॅनर्जींना तिथे झालेली आहे. गेल्या वेळी काँग्रेसला 2च जागा मिळाल्या होत्या. काँग्रेसला फार जागा देण्याचं कारण नाही, त्यांना कारणच नाही. पण काँग्रेसला थोड्याशा ज्या जागा त्या देऊ करत होत्या त्यापेक्षा थोड्याशा जास्त जागा देऊ करून मग दोघांमध्ये समझोता होईल असं तिथे बोललं जात आहे पश्चिम बंगालमध्ये. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये akhileshyadav हे राहुल गांधींच्या न्याय यात्रेत अखेर आले. प्रियांका गांधींना ते भेटले, त्यांचा संवाद झाला आणि राहुल गांधींना त्यांनी मिठी मारली, दोघांनी सेल्फी काढली आणि राहुल गांधींच्या यात्रेला तुफान प्रतिसाद मिळतो ठिकठिकाणी आणि उत्तर प्रदेशमध्ये देखील. उत्तर प्रदेशमध्ये गेल्या वेळी 80पैकी 62 जागा भाजपला मिळाल्या होत्या. भाजपच्या जागा गेल्या वेळी कमी झाल्या होत्या, म्हणजे 72वरनं 71वरनं 62वरती आल्या होत्या. आता त्या तेवढ्याच जागा राहतील का? मग तुम्ही म्हणाल की गेल्या वेळीसुद्धा मागच्या वेळी मुलायम आणि हे अखिलेश आणि राहुल गांधी एकत्र आले होते, UP के दो लडके अशी जाहिरात झाली होती, त्यांना यश मिळालं नव्हतं. पण त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अखिलेशला 100पेक्षा जास्त जागा मिळालेल्या आहेत उत्तर प्रदेशमध्ये आणि अखिलेश आपली लोकप्रियता टिकवून आहे. भाजप राम मंदिराचा उपयोग करतायत, योगींनी जाहिरातींचा सपाटा सुरू केला आहे. मी अमुक अमुक विकास कामं केली आहेत, धर्मक्षेत्रांचा विकास करतोय, रस्ते बांधतोय असं ते सांगतायत. परंतु आज अखिलेश आणि राहुल गांधी जर एकत्र आले आणि शिवाय त्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये शेतकऱ्यांच्यामध्ये असंतोष आहे आणि दुसरी गोष्ट अशी की तरुणांमध्ये पेपर फुटीच्या प्रकरणामध्ये, त्यामध्ये शेवटी पेपर फुटी झाल्यानंतर राहुल गांधी आणि अखिलेशनी मागणी केल्यानंतर ती परीक्षा रद्द करावी लागली. योगी आदित्यनाथांना काही कारवाई करावी लागली. त्यामुळे पेपर फुटीमुळे, बेरोजगारीमुळे बिहारमधल्या तरुणामध्ये प्रचंड, उत्तर प्रदेशातल्या तरुणामध्ये प्रचंड असंतोष आहे, शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. उत्तर प्रदेशा विशेषतः पूर्व भागामध्ये जयंत चौधरी हे जे नेते शेतकऱ्यांचे नेते म्हणून पुढे आले, जे अखिलेशच्या बरोबर होते, अखिलेशनी त्यांना आपल्या पाठबळावरती राज्यसभेमध्ये पाठवलं. त्या जयंत चौधरींनी आता दगा दिला, कारण त्यांना ईडीच्या चौकशीची भीती दाखवण्यात आली असेल आणि ते त्यांनी पलटी मारली आणि ते आज भाजपबरोबर गेलेले आहे. पण जयंत चौधरीचे कार्यकर्ते राहुल गांधींच्या न्याय यात्रेत RLDचे कार्यकर्ते सामील झाले होते, आपले ध्वज घेऊन गेले, सामील झाले होते, हे लक्षात घ्या. त्यामुळे जयंत चौधरी जरी गेले असतील तर त्यांचे कार्यकर्ते हे त्यांच्याबरोबर सगळेच्या सगळे गेलेले नाही. त्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा 62पेक्षा काही जागा कमी भाजपच्या होऊ शकतात, काही सांगता येत नाही. आणि भाजपला आत्मविश्वास नसल्यामुळेच फोडाफोड करून जयंत चौधरी असतील, महाराष्ट्रात अशोक चव्हाण असतील, वेगवेगळे नेते आपल्या बरोबर आणण्याचा प्रयत्न भाजपचा चालला आहे. आता आपण जर बघितलं तर आम आदमी पक्ष आणि काँग्रेस यांच्यामध्ये सुद्धा आघाडी झालेली आहे, युती झालेली आहे. दिल्ली, गोवा, गुजरात आणि हरियाणामध्ये दोघांमध्ये समझोता झालेला आहे. आम आदमी पक्ष आणि काँग्रेसमध्ये समझोता होऊ नये अशी भाजपची कितीही इच्छा असली तरी तो समझोता झालेला आहे आणि त्यामुळे या दिल्लीत असेल, गोव्यात असेल, गुजरात असेल, हरियाणात असेल, या इंडिया आघाडीला मोठ्या प्रमाणात यश मिळण्याची दाट शक्यता आहे, हे आपण लक्षात घ्या. तुम्ही पंजाबमध्ये जरी झाली नसली तरी या राज्यामध्ये ती झालेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि महाराष्ट्राचं मी तुम्हाला सांगितलंच की महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहे. महाराष्ट्र हे उत्तर प्रदेशानंतर सगळ्यात मोठं राज्य आहे, त्यानंतर बिहार, बंगाल आहे. आणि या सगळ्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीमध्ये 39-40 जागामध्ये समझोता झालेला आहे. उलट महायुतीमध्ये मात्र अजूनही वाटाघाटींचं गुऱ्हाळ चालू आहे आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने म्हटलं की आम्हाला 18 जागा मिळाल्याच पाहिजेत, किमान 18 जागा. आणि गजानन कीर्तीकर हे आक्रमक स्टेटमेंट्स देत आहेत की आम्हाला जास्त जागा दिल्या नाही तर चालणार नाही वगैरे, खपवून घेतलं जाणार नाही वगैरे. त्यामुळे महायुतीमध्ये इथे चलबिचल आहे, महायुतीमध्ये एकमत होत नाही आहे. महाविकास आघाडीत पूर्ण एकमत झालं असं मी म्हणत नाही बिलकुल. प्रकाश आंबेडकर यांच्या काही भूमिकांमुळे एक गोंधळ निर्माण झाला आहे, साशंकता निर्माण झाली, पण 39-40 जागांवरती सहमती झालेली आहे, हे लक्षात घ्या आपण तुम्ही. दुसरी गोष्ट अशी आहे की बघा, एकीकडे प्रधानमंत्री स्कूबा डायव्हिंग करतात आणि स्कूबा डायव्हिंग करताना सुद्धा बघा तुम्ही ते फोटो बघितले असतील तर तिथे लाल गालिचा अंथरला आहे समुद्राच्या तळाला पंतप्रधानांसाठी. इथे शेतकरी आंदोलन करतात दिल्लीमध्ये, दिल्लीच्या सीमांच्या जवळ. हरियाणा, पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश इथला शेतकरी अस्वस्थ आहे. त्यांच्यावर लाठ्या चालवल्या जात आहेत, अश्रुधूर चालवला जाते, गोळ्या चालवल्या जात आहेत. आणि प्रधानमंत्री मात्र स्कूबा डायव्हिंग करत बसले. गुजरातमध्ये जातात प्रधानमंत्री आणि काय म्हणाले ते की 2014च्या अगोदर काँग्रेसनी काय भ्रष्टाचार केला. काँग्रेसनी 2014 पूर्वी काय भ्रष्टाचार केला, तुम्ही आलात ना निवडून, 10 वर्ष झाली आहेत, तुम्ही काय केलं ते सांगा ना, काय दिवे लावले ते. तुमच्या काळामध्ये बेरोजगारीचा उच्चांक आहे, महागाई प्रचंड प्रमाणात आहे, शेतकरी उद्विग्न झाला आहे, असं अत्यंत संतापलेला आहे तुमच्या फसवणुकीच्यामुळे. आणि मग महिलांवरचे अत्याचार वाढत चाललेले आहेत.
कुठलाही एक वर्ग सुखी नाही आहे. राहुल गांधी यांनी एक चांगला मुद्दा उपस्थित केला तो असा की ED आणि या CBI या यंत्रणा कोणाला तुरुंगात टाकतायत? आदिवासींना, मुसलमानांना, मागासांना, दलितांना आणि ते गरिबांना. ते म्हणतात एक तरी श्रीमंत माणूस तुरुंगात जाऊन आलाय का? 16 लाख कोटी रुपये तुम्ही श्रीमंत उद्योगपतींचे, बड्या माणसांचे, बड्या लोकांचे, व्यापाऱ्यांचे, उद्योगपतींचे तुम्ही 16 लाख कोटी रुपये माफ केले मोदीजी. आणि मग गरीब शेतकऱ्यांनी जर कर्ज फेड केली नाही तर तुम्ही त्यांच्या घरावरती जप्ती आणता किंवा बुलडोझर चालवता घरावरती. हे काय आहे? राहुल गांधी अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करतायत आणि त्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. तुम्ही राहुल गांधींची कितीही टिंगल करा, पण राहुल गांधी तुम्हाला टोचतायत. इथे उद्धव ठाकरे जे प्रश्न उपस्थित करतायत ते तुम्हाला बोचतायत. हे लोकांच्या पोटा पाण्याचे प्रश्न उपस्थित करतायत आणि तुम्ही रामाच्या नावावरती राजकारण करताय. उद्धव ठाकरे इथे म्हणाले की हृदयात राम पण हाताला काम, हाताला काम मिळालं पाहिजे. हा आदित्य ठाकरे सुद्धा हाच आग्रह धरतात, राहुल गांधी तो आग्रह धरतात, अखिलेश, तेजस्वी हेच प्रश्न उपस्थित करतात, अरविंद केजरीवाल हेच प्रश्न उपस्थित करतात आणि ते घाबरलेले नाही आहेत. उद्या केजरीवालांना तुम्ही तुरुंगात टाकाल पण ते घाबरलेले नाहीत बिलकुल. घाबरलेले कोण आहेत? ते एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी, अजितदादा आणि त्यांचे सहकारी, शरद पवार, सुप्रियाताई सुळे, काँग्रेसचे बाकीचे आता जे लढाऊ लोक आहेत ते, किंवा अखिलेश, तेजस्वी हे निर्भय आहेत आणि निडरपणे या मोदी शहांच्या आव्हानाचा सामना करतात. आतून कोण घाबरले? आतून घाबरली ही भारतीय जनता पक्ष हा पक्ष, मोदी, शहा, JP Nadda, आणि त्यामुळे सगळ्या ठिकाणी राज्यात जाऊन छोटे छोटे पक्ष ताब्यात घ्या आपल्या, असं कोण सांगतं आहे? हे बावनकुळे सांगतायत, नड्डा सांगतायत. छोट्या पक्षांना किंवा कुठलाही प्रयोग करा आणि इतर पक्षांना आपल्याकडे आणा. परनिर्भर व्हावा, आत्मनिर्भर नाही, परनिर्भर व्हा तुम्ही. लोकांना आपल्याकडे घ्या, यंत्रणांचा दुरुपयोग करा, हेच चाललंय. याचं कारण भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबर NDAमधले घटक पक्ष हे घाबरलेले आहेत. इंडिया आघाडीचं काय, इंडिया आघाडी नाहीच आहे, अरे मग नाहीच आहे तर मग तपास यंत्रणा मागे का लावत आहे? इंडिया आघाडी विस्कटत चालली आहे, मग रोज राहुल गांधींच्या नावाने शिव्या का घालताय? इंडिया आघाडीमध्ये काहीच दम नसेल, शरद पवारांच्या पक्षामध्ये कोणीच नसेल, तर मग शरद पवारांना मनोज जरांगे पाटील यांच्यावरनं टार्गेट का करताय तुम्ही? SITची धमकी का देता तुम्ही?
उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना कोणीच विचारत नसेल तर रोज एकाआड एक दिवस, रोज किंवा एकाआड एक दिवस त्यांच्या नावाने शिमगाचा काय चालला आहे. त्यामुळे माझ्या मते भारतीय जनता पक्ष आणि त्याचे नेतेच आतून घाबरलेले आहेत, बावचळलेले आहेत. या निवडणुकीमध्ये जर आपल्याला विजय मिळाला नाही तर आपली काय स्थिती होईल असं त्यांना वाटतंय. आणि 10 वर्ष सत्ता भोगल्यानंतर सत्ता सोडायची काही त्यांची तयारी नाही आहे. पण लोक काय ते ठरवतील, मतदार काय ते ठरवतील. पण मी तुम्हाला सांगतोय, त्यांचे चेहरे वाचतोय मी, त्या चेहऱ्यावरती घबराट दिसती आहे आणि ही घबराट तुम्हीसुद्धा बघू शकता. आज मी एवढंच सांगतो आणि Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि आपल्या मित्रमंडळींना हा चॅनेल सबस्क्राईब करा सांगा, शेअर करा त्यांच्यामध्ये. एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.